नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मागच्या काही दिवसापूर्वी मी आरोग्य भरतीवर व्हिडिओ बनवला होता, तर त्यावेळेस काही लोकांनी मला ट्रोल केलं, काही शिक्षकांनी देखील फोन करून सांगितलं की सर मागच्याच वर्षी भरती झाली, आता येणं शक्य नाही आहे. तर आताच राज्यमंत्र्याचं स्पष्ट आदेश आलेला आहे, नव्या स्टाफची गरज आहे. महात्मा फुले ही जी योजना आहे आणि ई हॉस्पिटल गव्हर्नन्स ही जे राबवायचं आहे यासाठी नवीन पदभरती होणार आहे. याचे संकेत, स्पष्ट संकेत जे आहे तर ते आरोग्यमंत्री यांनी दिलेले आहे. तसेच या संदर्भामध्ये एक परिपत्रक देखील जे आहे तर ते आलेलं आहे. काय हा सगळा परिपत्रकचा भाग आहे किंवा काय ही सगळी ही जी भरती जी आहे तर ही कधी होणार आहे हे आपण सगळं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. <clears throat> बघा, पुढारी हे जे वृत्तपत्र आहे, या पुढारी या वृत्तपत्रामध्ये ही बातमी आली होती की जे राज्य <clears throat> आरोग्यमंत्री आहे तर त्यांनी काय केलं होतं, बोर्डीकर मॅडम यांनी काय केलं होतं की सिव्हिलची तयारी केली, एका सिव्हिल हॉस्पिटलची तयारी केली, कारभारांचा आढावा घेतला आणि रिक्त पदे भरण्याचे त्यांनी काय केलेलं आहे, निर्देश केलेला आहे. आता ही जाहिरात थोडीशी धुसर आहे, मी या जाहिरातीमधले जे जे मुख्य मुद्दे आहेत तर ते तुमच्यासाठी आणलेले आहेत. नंतर आपण जो शासकीय जे नोटिफिकेशन आहे ते देखील पाहणार आहोत. मुख्य मुद्दे काय आहे की त्यांनी कारभाराचा आढावा घेतलेला आहे. आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डेतर्फे रुग्णालयातील विविध योजना, सेवा आणि सोयी सुविधांची पाहणी केलेली आहे. रिक्त पदे भरण्याचे निर्देश देखील दिलेले आहे. राज्यमंत्र्यांनी स्पष्ट निर्देश दिले की रिक्त पदांची भरती लवकरात लवकर करावी. याचा अर्थ असा आहे की आरोग्य विभागात लवकरच भरती प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात ही काय भरती होणार आहे. मुख्य मुद्दे बघा परत एकदा. पुनर्निर्देशातील सेवा, महिला व बालकल्याण विभाग, आरोग्य केंद्र, फिजिशियन, स्त्री रोग, नर्सिंग स्टाफ यांच्यासह इतर अनेक विभागाच्या सेवांचा आढावा देखील घेण्यात आला आणि काय काय कोणकोणती रिक्त पदे आहेत त्यांचा देखील आढावा इथे घेतलेला आहे. लोकांकडून आलेल्या काही तक्रारी आहेत, औषधांचा तुटवडा आहे, डॉक्टरची अवेलेबिलिटी आहे, वार्डचं व्यवस्थापन आहे इत्यादी बाबतीत तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहे. योजना प्रभावीपणे अंमलबजावणीचे आदेश देखील दिलेले आहे. योजना कुठल्या कुठल्या आहेत? महात्मा फुले जन आरोग्य योजना, 100% रुग्णालय नोंदणी, ठीक आहे, ई गव्हर्नन्स असेल, ई हॉस्पिटल प्रणाली असेल, हे करण्यासाठी काय त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि सदरील या जाहिरातीच्या संदर्भामध्ये लवकरच आपल्याला नोटिफिकेशन येऊ शकतं. आता आरोग्य विभागात भरतीची शक्यता का आहे? राज्यमंत्री स्तरावरून भरतीचे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. सध्या अनेक रुग्णालयात रिक्त पदामुळे सेवा जी आहे ती खोळंबलेली आहे, अडथळलेली आहे. ई हॉस्पिटल सारख्या योजनासाठी नवीन स्टाफ लागणारच आहे. आरोग्याच्या योजनासाठी तांत्रिक आणि परिचारिक पदाची गरज भासते. म्हणजे तांत्रिक जे एक्सरे असतील, परत लॅब टेक्निशियन असतील, बाकीचे जे टेक्निकल पदं आहेत तर ते सगळे आणि परिचारिक यांची काय असणार आहे, गरज असणार आहे. आता वेळ आहे, सातत्याने अभ्यास करा कारण ही भरती लवकरच होणार आहे. आता हे जे नोटिफिकेशन जे जाहीर करण्यात आलेलं आहे, आता हे नोटिफिकेशन बघूया.
6/6/2025चं हे नोटिफिकेशन आहे. सरळ सेवेच्या यामध्ये काय सांगितलं आहे, सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत ही जी बैठक झाली होती त्याचा हा आढावा आहे. सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांच्यातर्फे हे आलेलं आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे की गट अ ते गट क या संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदाबद्दल माहिती जी आहे ती 2 दिवसात त्यांनी अपडेट करायला सांगितलेली आहे. म्हणजे सदरील विभागामध्ये कोणकोणत्या पदांची म्हणजे रिक्तता आहे, कोणकोणते रिक्त पद आहे त्यांचा आढावा मागवलेला आहे आणि ह्या आगामी या ज्या 75,000 ही जी नोकर भरती होणार आहे त्यासाठी हे आदेश दिलेले आहे. श्वेता सावदेकर यांनी, महाराष्ट्राचे जे सचिव आहेत, तर यांनी काय आहे की हे रिटर्नमध्ये नोटीस दिलेलं आहे आणि ही नोटीस कुणाकुणाला दिलेलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे जे याची एक प्रत जी आहे तर ही प्रत दिलेली आहे आयुक्त आरोग्य सेवा, ठीक आहे, आयुक्तालय मुंबई, आयुक्तालय आरोग्य सेवकाचे जे आयुक्तालय आहे त्यांना तर पाठवलेलं आहे, संचालक ज्यांना पाठवलेला आहे आरोग्य सेवाचे, then सहसंचालक आरोग्य सेवा यांना काय आहे हे पत्रक कोणी पाठवलेलं आहे, सावदेकर मॅडमनी पाठवलेलं आहे. म्हणजे नजीकच्या काळामध्ये आरोग्य विभागाची ही भरती जी आहे तर ही नक्की होणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा जर तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर. अँड येस, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. I'll see you soon in the next video. Till then, bye.